सागर एंटरप्राइजेस Digras, बजाज फायनान्स सुविधा उपलब्ध. सर्व नामांकित कंपनीच्या वस्तू किफायतशीर भावात. AC, fridge, washing machine, LED, home theatre, automatic washing machine, mixer, fan, geyser, heater, table fan, cooler, शेगडी, प्रेस, सेटअप बॉक्स, पलंग, लोखंडी पलंग, सोफा सेट, अलमारी, दिवाण, सिंगार, टीव्ही शोकेस, PLB अलमारी, office table, computer table, chair, revolving chair, boss chair याशिवाय भरपूर काही. एक वेळा अवश्य भेट द्या. सागर एंटरप्राइजेस, जुना पोलीस स्टेशनच्या मागे, जामा मस्जिद रोड, Digras. प्रोप्रायटर अब्दुल सत्तार मनिया, प्रोप्रायटर शेख इम्रान, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्यात मध्यरात्रीनंतर वादळी वाऱ्यासह पाऊस, काही ठिकाणी तुरळक गारपीट. शहरातील अनेक भागासह ग्रामीण भाग रात्रभर अंधारात, तर पुसद येथे काही घरावर इलेक्ट्रिक पोलवर तार पडले. काल दिनांक 26 एप्रिलच्या मध्यरात्री Digras शहरासह तालुक्यातील अनेक भागात विजेचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस कोसळला, तर किंचित गारपीट सुद्धा झाली. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने भागातील शेतकऱ्यांच्या आंबे फळाचे प्रचंड नुकसान झाले, तर ग्रामीण भागात अनेक घरांची टीन पत्रे उडून गेल्याच्या बातम्या येत आहे. Digras शहरातील अनेक भागासह ग्रामीण भागात वीज बंद झाल्याने शहरासह ग्रामीण भाग अंधारात होता. तर सध्या लग्न सराईचे दिवस असल्याने अनेकांची कापडी मंडपे उद्ध्वस्त झाले, तर पुसद येथे काही घरावर इलेक्ट्रिक पोलवर तार पडल्या. हवामान खात्याने पुढील 3 दिवस अशीच परिस्थिती राहणार असल्याचे म्हटले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.